इंग्लंडवरून भारतात येताना जणू घोड्याप्रमाणे पळत सुटलो होतो आणि घड्याळाचे काटे कुठेतरी मंदावल्यासारखे वाटत होते. वेळच लवकर जात नव्हता. पण आज इथून निघत असताना आमचे पायाची गती मंदावली, पण घड्याळाची गती जणू घोड्याप्रमाणे स्वार झालेली आहे. इतका पटपट टाईम निघून जातोय, कळतच नाही आहे. वेळ कुठेतरी दाबून ठेवावा, थांबून ठेवावा असं वाटतंय, पण सर्वांना माहिती वेळ कोणासाठीही थांबत नसते. तर शेवटी निघण्याची ती वेळ झाली आणि सर्वांना टाटा बाय बाय करत डोळ्यातील आसवं लपवत, घरचेही डोळ्यातले आसवं लपवत होते आणि आम्हीसुद्धा निघालो आहोत. तर टाटा बाय बाय करत निघालो. घरच्यांना बजावूनच सांगितलं होतं की आम्हाला हसत विदा करा, कोणीही रडायचं नाही. तर आम्ही गेल्यावर रडारडी झालीच असणार. तर आमच्या इथे डोळ्यात पाणी होते, कारण हाच तो रस्ता जिथून आम्ही नेहमी ये जा करतो. तर प्रवरा मेडिकल ट्रस्ट ह्या हॉस्पिटल आहे आणि ह्या समोरचा हा मेन रोड. इथून आता आम्ही निघालोय मुंबईच्या दिशेने. रात्रीचे 9 वाजलेत आणि लवकरच निघालेलो आहोत. तर मुंबईला जायला 5 ते 6 तास लागतील, पण मध्ये ट्रॅफिक लागली तर गोंधळ नको उडायला म्हणून लवकर निघालेलो आहोत. सकाळी पहाटची 6:30ची फ्लाईट आहे आमची. तर आता निघालोय मुंबईच्या दिशेने. तर चला. अथांग झोपलेला आहे, स्वरा उठली आहे जस्ट आणि आम्ही आत्ताच आपल्या मुंबईच्या एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. चला. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचलो आहेत मुंबई येथे. तर आपल्या भारताचा झेंडा किती अभिमानाने लहरतो आहे बघू शकता. खूप छान वाटतंय बघून आणि खूप भव्य आणि दिव्य हे एअरपोर्ट आहे. ते प्रकाशच प्रकाश आहे, अगदी सूर्याप्रमाणे प्रकाश आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा मुलं. हाय, से हाय, हॅलो. अथांग झोपेतून उठलाय. अशा पद्धतीचं आपलं भारतीय एअरपोर्ट खूप सुंदर आहे बघा. तर गल्फ एअरनी आम्ही जाणार आहोत. इकडे सामान उतरवत आहे दिगंबर. मी थोडंसं झोप घेतली गाडीमध्ये. आता थोडं मी लवकर पोहोचले, 2:15 वाजलेत रात्रीचे. पहाटे 6ची फ्लाईट आहे. चला, इथे तिकीट चेक होतं, इथून आपल्याला आत जायचं असतं. इंडियाचं एअरपोर्ट दाखवते, भारतातलं एअरपोर्ट दाखवते. स्वरा आहे, अथांग आहे. 3 ट्रॉल्या आमच्या भरणार आहेत, तर 2 ट्रॉल्या घेऊन आलोय, अजून एक आणायची बाकी आहे. चला मित्रांनो, तुम्ही देखील इंटरनॅशनल फ्लाईटने नवीन प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी माहिती उपयुक्त ठरू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चला, मी तुम्हाला दाखवते आता. बॅग म्हणजे ज्या मोठ्या आपल्या लगेज बॅग असतात त्या कुठे सबमिट करायच्या, कुठल्या सेक्शनला जायचं. आता आमची जी आहे ती बहारेन, इथे डी दिसतंय, तर ABCD असे सेक्शन आहे, तर डीला आपल्याला जायचं आहे आणि चेक इन करायचं आहे. चेक इन म्हणजे आपल्या ज्या मोठ्या मोठ्या बॅग असतात, लगेज बॅग, त्या सबमिट करायच्यात. तर हे बघा, ह्या लगेज बॅग आहेत आणि केबिन बॅग म्हणजे आपल्याजवळ एक दोन बॅग असतात ज्याच्यात आपण आपले कपडे, थोडाफार खाऊ ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचं सामान असतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल की कुठल्या बॅगेत कुठलं सामान ठेवायला हवं. तर आपल्या अशा एवढ्या बॅगा आहेत, अजूनही बॅगा आहेत. तर दिगंबर घेऊन येत आहे. आपलं लगेज ह्यावेळेस जास्त होतं, त्यामुळे मी बऱ्यापैकी भारतीय सामान घेऊन चाललेली आहे बघा. तर चला, आता मी तुम्हाला चेक इन कसं होतं ते दाखवते. चला, स्वराकडे एक चीट आहे आणि त्यावर आमच्या दोघांचे नंबर लिहून दिगंबरने दिले, कारण लांबचा प्रवास आहे आणि कधीही कुठला काहीही इन्सिडेंट होऊ शकतो. मुलांना नंबर पाठ नसतो बहुधा, तर त्यामुळे आम्ही तिला अशी चीट देऊन ठेवतो. कुठेही बाहेर जायचं असलं तिच्या खिशात ही चीट असते, जेणेकरून आपला कॉन्टॅक्ट होईल. तर दिगंबर येत आहेत बघा, दिसले का तुम्हाला? हे बघा, इथे दिगंबर उभे आहेत. पहाटचे 3 वाजलेले आहेत आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे मी अशा रिबन लावलेले दिसत आहेत तुम्हाला बॅगेला, त्या का? तर जेव्हा आपण आपल्या ठिकाणावर पोहोचतो तेव्हा या ज्या बॅग असतात त्या बेल्टवर फिरत असतात. आणि बहुधा काय होतं, अमेरिकन टुरिस्टर वगैरे अशा वेगवेगळ्या ज्या बॅगा असतात त्या सर्वांच्या सेम असतात, आपल्याला ओळखणं खूप अवघड होतं. हजारो प्रवासी रोज प्रवास करतात, हजारोपेक्षा लाखो म्हणेन मी. तर त्यात आपल्या बॅगी शोधणं जरा अवघड असतं, त्यामुळे आपण असं काहीतरी निशाणी करून ठेवायला पाहिजे. तर हे असं पटकन शो होतं की ही आपलीच बॅग आहे. अशा पद्धतीने आम्ही इथे बॅगा पॅक केलेल्या आहेत. खूप साऱ्या बॅग आहेत, तर मी फोटो पण काढून ठेवणार आहे, जेणेकरून मला जेव्हा मी उतरेल त्यावेळेस मला, जेव्हा मी UKला पोहोचेल त्यावेळेस मला काउंट करायला सोपं जाईल आणि कुठली कुठली बॅग होती ते बघायला सोपं जाईल. चला, तर अशा पद्धतीने मी सर्व सामानाचा फोटो, प्रॅमसहित सर्व सामानाचा फोटो घेतलेला आहे. सर्व बॅग ह्या फोटोमध्ये मला दिसत आहेत आणि मी असा हा फोटो बघून काउंट करू शकते की आपल्या सर्व बॅग आल्या की नाही. चेक-इनला लाईन बघा केवढी आहे. आणि इथे काही असे केअरटेकर पण असतात जे ज्यांच्याकडे लहान, आता माझ्याकडे अथांग आणि ट्रॉली होती, मला लोटता येत नव्हतं, तर एक व्यक्ती आली, तिने मला मदतही केली, आम्ही तिला thanks पण म्हटलं. तर इथे एअरपोर्टवर टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी इथे व्हीलचेअरची सुविधा आहे, बघू शकता. तर हे असे केअरटेकर असतात जे व्हीलचेअर पण लोटतात आणि ट्रॉल्या पण लोटतात. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक घाबरत असतील बाहेर ॲब्रॉड जायला तर अजिबात घाबरायची गरज नसते. आपण खूप टेन्शन घेतो, पण इथे त्यांना एकदम फ्लाईटपर्यंत व्हीलचेअरवर सोडण्यात येते. तर बघू शकता अशा पद्धतीने.
हे बघा, आता ह्यांना ते घेऊन चालले. असं नाही की ह्या व्यक्ती अपंग आहेत वगैरे, पण हे केअरटेकर असतात, त्यांचं सामानही घेऊन जातात आणि त्यांना देखील लोटत चालतात. बघा, काय सांगाल, एवढी मोठी लाईन आहे, आपण कसं काय पुढे आलो? लहान बेबी म्हणून का?
ॲक्च्युली आपल्याकडे वेब चेक इन होतं. प्रत्येक याच्यामध्ये वेब चेक इन ऑप्शन येतो. तर चेक इन कन्फर्मेशन सक्सेसफुल, तर ऑनलाईन तुम्ही चेक इन करू शकता. जर त्या एअरलाईन कंपनीचा ॲप असेल, त्यावर तुम्ही आपलं चेक इन करायचं 24 तास आधी. आपण या लाईनमध्ये येऊ शकतो. वेब चेक इनसाठी वेगळी लाईन असते प्रत्येक
आणि इथे गर्दी फार कमी आहे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट म्हणजे पहिला नंबर मिळतो असं म्हटलं तरी चालेल. आता आमचा दुसरा तिसरा नंबर आहे.
एकच काउंटर आहे.
हो, एकच काउंटर आहे बघा हे वेब चेक इनचं आणि बाकी नॉर्मल चेक इनचं तिकडे आहे.
चौथा नंबर अथांगकडे घे.
चला, आपला अथांग इकडे आहे आणि मी काही लगेज इकडे ठेवले, ते लाईनला उभे आहेत. आपण नंतर इकडे सबमिट करून देऊ इथे. मित्रांनो, तुम्हाला जर काही आधीचा एक्सपिरियन्स असेल तर इथे सेल्फ सर्व्हिससुद्धा आहे चेक इन करण्यासाठी. <clears throat> तर स्क्रीन आहेत, इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आणि बॅग आपण सबमिट करू शकतो. बॅग ड्रॉप हे बघा, self service bag drop. Self सर्व्हिसने आपण इथे चेक इन करू शकतो. तर आम्ही इथे ग्लोबल ॲप इन्स्टॉल केलेला आहे, तर इथे आमचा आता नंबरही येईल. अशा पद्धतीने इथे बॅगा जमा करून घेतल्या जातात, मोठ्या मोठ्या. वजन केलं जातं, त्यांना टॅग लावले जातात, बारकोड लावले जातात आणि मगच आपल्या बॅगा तिथे सबमिट होतात. बारकोड वगैरे कसं लावतात ते दाखवते. Daddy, where is your dad? Show me your dad. Call dad. Dad, please help me. मित्रांनो, आपले जे लगेज बॅग आहेत ते आपण दिल्यानंतर थोडं पुढे चालून आलं की सिक्युरिटी चेक असतं. सिक्युरिटी चेक झालं की आपल्याला इमिग्रेशन करावं लागतं, कुठल्या देशात चालू आहे तिथला स्टॅम्प वगैरे. तर इथे भरपूर लोक असतात, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही इकडे तिकडे विचारपूस करून जाऊ शकता. तर आता मी तुम्हाला एक बोर्ड दाखवते, चला. इथे बघा, डिपार्चर, इंटरनॅशनल डिपार्चर. आता गेट नंबर कुठला आहे तिथे दिलेला आहे बघा. आपली फ्लाईट सर्च करायची आणि तुम्हाला दिसतंय का हे बघा, हे गेट नंबर आहे. देव गेट दिसतं इथे गेट, त्या गेटला आपल्याला जायचं असतं. ठीक आहे, आता आपली फ्लाईट कोणती आहे? बहारेन आहे. अजून दिसत नाही आहे बघा. हां, इथे बहारेन दिसती ही 6:30ला काहीतरी आहे, 70A. तर तिथे आपल्याला जायचं आहे वेळेवर. वेळेवर म्हणजे ती फ्लाईट निघणार आहे असं लिहिलेलं आहे. असा बोर्ड असतो बघा, इथे बघून घ्यायचं. चला आता जाऊया. इथे आमची लाईन आहे डिपार्चरची. हे बघा, फ्लाईटमध्ये बसलोय. अथांग आहे आणि इकडे दिगंबर आहे.
Athang, say hi. Athang, Athang, look, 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 look. Hi. Say hi. Swara.
Hi.
चला. नाश्ता बघा कसं आहे. बटाटा वडा, उपमा, छोले, केक, व्हेज केक आहे. व्हेज मेनू घेतलाय. दिगंबर, कसं आहे?
चांगलं.
Swara, you are enjoying your meal? Athang झोपलेला आहे, तर त्याचं मील आपण नंतर घेणार आहोत.
Salt, salt.
तर मित्रांनो, आपल्या मुंबईचा बटाटा वडा फ्लाईटमध्ये देखील. तर एवढ्या उंचावर बटाटावडा खाण्याची मजा काहीशी वेगळीच आहे. तर जेवणामध्ये काय आहे तर बघू शकता, छोले, उपमा, बटाटा वडा आणि केक आणि त्याबरोबर पाण्याचं बॉटल देखील आहे छोटी. स्वरा देखील एन्जॉय करते, तिची मम्मी देखील एन्जॉय करते. तर अशा प्रकारे फ्लाईटमध्ये फूड असतात आणि फार सावकाश आपल्याला या सर्व गोष्टी खाव्या लागतात. एवढी जागा असते स्पेसमध्ये, त्या स्पेसमध्ये थोडा काळजीपूर्वक खावे लागते आणि खाली सांडणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आपल्या मॅडम खात आहेत, बटाटा वड्याचा आनंद घेत आहेत. चला तर मित्रांनो, धन्यवाद.
मुंबई ते बहारेन 3 तासाचा प्रवास अगदी सुखकर झाला. बटाट्या वड्याची चव अजूनही जिभेवर रेंगाळत आहे. मन अगदी तृप्त झाले. हवेत बटाटा वडा खायची मजा काही औरच आहे. तर पोहोचलोय बहारेन एअरपोर्टला आणि इथे सुद्धा आमचं सिक्युरिटी चेक झालं. सिक्युरिटी चेक म्हणजे काय, तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता तिथे मला शूटिंग करता नाही आली मित्रांनो. तर कसं असतं ना, आपल्या जवळ ज्या बॅग असतात किंवा आपण स्वतः सर्व चेकिंग केली जाते आणि मगच आपल्याला इथे खेळणीच्या सेक्शनला एंट्री भेटते. तर सर्व प्रवासी इथे थांबतात. तर आमचा इथे 3.5 तासाचा हॉल्ट म्हणजे 3.5 तासाचा ब्रेक होता. तर मुलं छान खेळत आहेत आणि खेळणी पण तुम्ही बघितली तर कुशनपासून बनलेली खेळणी आहे. मुलांना कुठंही दुखापत होणार नाही खेळताना याची पुरेपूर इथे काळजी घेतलेली आहे. तर वेटिंग एरिया पण बनवलेला आहे, म्हणजे जे पॅरेंट्स आहे त्यांना बसायला व्यवस्थित व्यवस्था करण्यात आलेली आहे. खुर्च्या ठेवलेल्या आहेत, बेंच ठेवलेल्या आहेत, टॉयलेटसुद्धा आहे आणि मोठ्या मुलांना खेळायला गेम झोनसुद्धा आहे. तर अशा पद्धतीचं हे भव्य आणि दिव्य एअरपोर्ट मनाला अगदी भावलं आहे. मला खूप आवडलं. आणि ह्याच्यामध्ये एक सेंटरला स्क्रीन होती, ती अतिशय मोठी होती आणि बघायलाही छान वाटत होतं आणि अतिशय स्वच्छ. सारखी तिथली जी सफाई कामगार व्यक्ती आहे ती सारखी साफसफाई करत होती आणि इथे थोडंफार फूड खाण्यास मनाई असं सांगितलेलं होतं, पण मुलं खातातच. पण ती जी मेड होती ती सारखे सारखी सफाई करत होती आणि हा पूर्ण एरिया स्वच्छ ठेवत होती, जेणेकरून कोणाचं बाळ काही पार्टिकल गिळू नये वगैरे. तर अशा पद्धतीचं हे भव्य आणि दिव्य एअरपोर्ट. इथे मुलं छान खेळत आहेत. तर मी एक सजेस्ट करेल तुम्हाला की तुम्ही जर लांबचा प्रवास करत असाल तर कुठेतरी असा ब्रेक घ्यायला हरकत नाही, जेणेकरून मुलंही फ्रेश राहतात आणि आपलाही प्रवास सुखकर होतो. नाहीतर मुलं फ्लाईटमध्ये लांबचा प्रवास असेल तर इरिटेट होऊन किरकिर करायला लागतात. खास करून अथांग एवढी मुलं, 5 वर्षाच्या आतील मुलं ही किरकिर करतातच. त्यामुळे आम्ही ठरवलं की थोडासा मध्ये ब्रेक घ्यायचा आणि मग जायचं, वेळ लागला तरी चालेल जायला. तर असा 3.5 तासाचा आमचा मध्ये ब्रेक होता आणि ह्यानंतर आम्हाला निघायचं होतं लंडनच्या दिशेने. लंडनला जायला परत 7 तास लागणार होते. तर असा एकूण मुंबई ते लंडन आमचा 10 तासांचा प्रवास असतो, पण हे हॉल्टचे 3 तास धरले तर 13 तास झाले आणि मुंबईपर्यंत यायचे, परत लंडनवरून आमच्या लेमिंग्टन स्पाला जायचं, असं मिळून आमचा 24 तासांचा प्रवास होणार होता. पण काही हरकत नाही, थोडा हसत खेळत प्रवास केला तर तो अगदी सुखकर आणि आनंददायी होतो. तर अशा पद्धतीने आपला अथांग इथे मुलांबरोबर खेळतोय आणि यांचं खेळणं झालं की आमच्या फ्लाईटचा टाईम झाला की आम्ही निघणार आहोत. तर चला, पुढील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स देणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
हे बघा, लाईनमध्ये हे प्लेन उभे आहेत आणि ते टेक ऑफ होणार आहे. बघू शकता, दर 3 मिनिटाला एरोप्लेन हे टेक ऑफ होते. आताच एक टेक ऑफ झालेला आहे, आता दुसरं टेक ऑफ होईल. बहारेन एअरपोर्टला आहोत. फार सुंदर एअरपोर्ट आहे. कधी योग आला तर नक्की भेट द्या. हे बघा, इथे एरोप्लेनचं डोर आहे. बघा, Gulf Airline airplane, yes, airplane, yes. Swara, say bye.
Bye.
बघा, आम्ही आता आणि बहारेन एअरपोर्टला आहोत. आता दुसरी आमची कनेक्टिंग फ्लाईट होती. एअरप्लेन, येस. फ्लाईटचा दरवाजा आहे आणि लोक आत जात आहेत. तर असं कनेक्शन लावतात डायरेक्ट, बघू शकता. अशा पद्धतीचं हायड्रोलिकचं असतं हे. आणि इथे बघू शकता तुम्ही डोर कशा पद्धतीचा आहे, किती सारे लॉक आहेत डोरला. हे बघा, हा डोर आहे फ्लाईटचा, बघा.
समोर केबिन क्रू उभे आहेत बघा.
इकडे बिझनेस क्लास असतात आणि थ्री थ्रीच्या लाईन आहेत. इंटरनॅशनल फ्लाईट मोठी असते. आता
तो त्याच्यात बेस्ट आहे.
आधीच्या फ्लाईटचं अंतर कमी होतं, त्यामुळे त्यात स्क्रीन नव्हत्या. पण ही जी फ्लाईट आहे हिचं अंतर खूप आहे. यामध्ये स्क्रीन आहे, यावर आपण मूव्ही बघू शकतो, गेम खेळू शकतो किंवा असं कार्टून बघू शकतो. तर ही फ्लाईट जरा मोठी आहे. इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये एका रोला 9 सीट असतात. तसंच आपल्या ज्या लोकल फ्लाईट असतात त्यामध्ये एका रोमध्ये 6 सीट असतात. तर अशा पद्धतीने आम्ही आता लंडनला पोहोचलो आहे. 7 तासाचा प्रवास करून आम्ही फायनली लंडनला पोहोचलो आहे. तर बघू शकता आपली फ्लाईट ही लँड होत आहे. लंडनचा व्ह्यू बघा तुम्ही कशा पद्धतीचा आहे, रस्ते बघा कसे आहे. तर वरचा व्ह्यू बघतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, इथे जेव्हा फ्लाईट लँड होत होती ना, तर कानात दुखायला होतं बऱ्याच जणांना, कानामध्ये कापूस घालावा लागतो. आणि हे बघा लँड होतीये, बापरे, बघू शकता. ओ नो, खूप जोराचा जर्क बसला इथे. खूप जोरात फ्लाईट म्हणजे आपटल्यासारखा फील झाला. तर आधी कधी आम्हाला असं फील झालं नाही, पण माहीत नाही ही फ्लाईट खूप जोरात आदळली खाली. तर अशा पद्धतीने इथे लँडिंग झालेली आहे.
तर मित्रांनो, फायनली आता लंडनच्या हिथ्रो एअरपोर्टला पोहोचलो आहे. तर अजूनही आम्हाला प्रवास करायचा आहे. चला आता आपल्याला जायचं आहे इमिग्रेशनसाठी. मित्रांनो, फायनली 18 ते 19 तासाचा प्रवास करून आम्ही लंडनला पोहोचलो आहे. अजून घरापर्यंत जायचं आहे, 100 किलोमीटरचा रस्ता पार करायचा आहे. है ना दिगंबर? आताच इमिग्रेशन झालं आहे. आता इथे पोहोचल्यानंतर परत इमिग्रेशन करावं लागतं. इकडे अथांग आहे, स्वरा आहे. चला, खूप थकलेलो आहोत, आता घरी जाऊया. चला बघा, बॅगा भरल्यात, एवढी मोठी कॅब केली, खूप बॅग आहेत. चला आता आपल्याला जायचंय.
अशा पद्धतीने निघालोय घराकडे जायला. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ खरंच खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. तुमच्या रिलेटिव्हमध्ये कुणी अब्रॉड जात असेल तर नक्की शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.